त्यामुळे आपल्याला मतदान किती तारखेला आहे? वीस तारखेला दोन नंबरचं बटन दाबून आपल्याला विनायकराव पाटलांना मुंबईला ह्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून पाठवायचं ही जबाबदारी तुमच्या सगळ्यांवर आहे. त्यामुळे किती नंबर? दोन नंबर. जो पक्ष चुकीच्या पद्धतीने स्वतःच्या स्वार्थासाठी काढून घेतो आणि चुकीचं काम करतो अशा व्यक्तीला तुम्ही पक-, तुम्ही देणार का मतदान? जो पक्षाचा झाला नाही, ज्या पक्षाच्या माणसानी पक्ष काढला त्याचा झाला नाही, तो तुमचा होईल का ताई? त्याच्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला की ज्या व्यक्तीने आदरणीय पवार साहेबांना फसवलं अशा फसवणाऱ्या लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का? आपल्याला चांगले लोकप्रतिनिधी पाहिजेत आणि ह्याच्यासाठी आपल्याला विनायक भाऊंना वीस तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या शेजारचं बटन दाबून आपल्याला त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून मतदान करायचं. आता तुम्ही म्हणाल विनायक दादांना मतदान का? विकासाला मत म्हणजे विनायक दादांना मत. तुम्हाला तुमच्या सोयाबीनला भाव हवाय का? सोयाबीनचा भाव काय आज? किती भाव आहे? किती? चार हजार. आपलं सरकार होतं तेव्हा किती होता? किती? सात हजार. म्हणजे आपलं सरकार होतं तेव्हा सात हजार रुपये होता, आता तो कमी झालेला आहे. तुम्हाला कशाचं सरकार, कुठलं सरकार पाहिजे? तुम्हाला शेतकऱ्यांवर प्रेम करणारं सरकार पाहिजे का शेतकऱ्यांवर अन्याय करणारा सरकार पाहिजे? याचं उत्तर तुम्ही ठरवा. जर आपल्याला हमी भाव पाहिजे असेल तर आपल्याला दोन नंबरचं बटन दाबून विनायकराव पाटलांना ताकदीने निवडून आणण्याची जबाबदारी तुमच्यावर. आता तुमच्यापैकी किती महिलांना पंधराशे रुपये मिळाले? लाडकी बहीण योजनेमध्ये कितीला मिळाले? हात वर करा. मी तुम्हाला शब्द देते की आता तुम्हाला पंधराशे रुपये दिले, तुम्ही जेव्हा विनायकराव पाटलांना मतदान कराल, आमचं महाविकास आघाडीचं सरकार येईल, तुम्हाला तीन हजार रुपये महिन्याला मिळणार आहेत. किती?
तीन हजार म्हणजे हे सरकार देतं त्याच्या दुप्पट. आणि मी तुम्हाला शब्द देते, आता त्यांनी तुम्हाला पंधराशे रुपये दिले, पण तेलाचा भाव काय किती? बावीसशे. म्हणजे पंधराशे दिले आणि बावीसशे, म्हणजे तुम्हाला खिशातून किती पैशाचं नुकसान झालं? झालं की नाही? महागाई वाढली का नाही? बेरोजगारी वाढली का नाही? हमी भाव मिळतो का? सोयाबीनला भाव मिळतो का? आपल्याला बदल घडवायचा आहे आणि बदल घडवण्यासाठी आपल्याला दोन नंबरचं बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस त्याला मतदान करायचं आहे. इथे एवढ्या मोठ्या संख्येने महिला आलेल्या आहेत. मला खरं सांगा, दिवाळी ही महाग होती की नाही? दरवर्षी दिवाळीला जाता, मी माझंच सांगते, मी दिवाळीला माझ्या नंदेच्या घरी फराळ करून पाठवते. एवढे लाडू, एवढी चकली, एवढी शेव, एवढे चिरोटे, हे मागच्या वर्षीपर्यंत. या वर्षी काय केलं? चकली, शेव, चिरोटे, लाडू. लाडूचा डबा तर एवढाचाच होता आणि आपले लाडू एवढे मोठे असायचे, ते बोरासारखे लाडू वळले छोटे छोटे. तुमच्या घरात काय वेगळी परिस्थिती होती का? मला सांगा, आरती हे तर अन्नाचं झालं, अन्नाबरोबर रोज आरती करता की नाही? कापूर आधी एवढा वापरायचो, आता एवढा वापरतो की नाही? कापूर महाग झाला का नाही? शिक्षण महाग झालं का नाही? औषधं महाग झाली का नाही? मी तुम्हाला शब्द देते, विनायक भाऊ पाटील निवडून आल्यानंतर इथल्या प्रत्येक महिलेला घर पोच मोफत औषधं द्यायचा कार्यक्रम विनायकराव पाटील आपल्यासाठी घेणार. तुमच्या तेलाचा भाव कमी होणार, तुमच्या अन्नधान्याचा भाव कमी, म्हणजे अन्न स्वस्त, तेल स्वस्त, तीन हजार रुपये. आणि आम्ही लाडकी बहीण म्हणणार नाही, आम्ही तुम्हाला महालक्ष्मी म्हणणार आहोत. नुसती बहीण नाही, लक्ष्मी आहात तुम्ही. महालक्ष्मी म्हणून तुमचा मान सन्मान करू ताई, महालक्ष्मी म्हणून, महालक्ष्मी म्हणून तुम्हाला तेल पण कमी किमतीत देऊ, औषध ही कमी किमतीत देऊ. आपली लेकरं, आपण शिकलो नाही, आपली लेकरं आपल्यापेक्षा जास्त शिकली पाहिजे. आपली लेकरं शिकवण्यासाठी कोण आपल्याला मदत करणार?
तर विनायक भाऊ पाटील आपल्याला मदत करणार. या राज्यातला मुलगा असू दे किंवा मुलगी, त्याचं शिक्षण कमी खर्चात करण्याचा निर्णय हा महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर करेल. दुसरं काय पाहिजे आपल्याला सांगा. दुसरा एक मुद्दा आम्ही करणार आहोत, ती म्हणजे महिला सुरक्षितता. ह्या आपलं सरकार आल्यानंतर विनायक भाऊ पाटील, तुम्ही आम्हाला सगळ्या महिलांना शब्द द्या की आप तुम्ही आमदार झाल्यानंतर आमच्या घरातला मुलगा किंवा मुलगी हे बाहेर गेल्यावर ते सुरक्षित घरी येतील, हा शब्द आम्हाला भाऊ म्हणून तुम्ही दिला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल भाऊ कसे देणार? देणार याचं कारण असं, या राज्याचा गृहमंत्री बदलणार. तुम्हाला आठवत असेल कैलासवासी आर आर पाटील या राज्याचे गृहमंत्री होते. सगळ्यात मोठी महिला पोलिसाची भरती कोणी केली तर ती कैलासवासी आर आर पाटलांनी केली. आपलं सरकार आल्यावर सगळ्यात मोठी पोलीस भरती मुलांची आणि मुलींची आपलं सरकार करणार. तुमच्या मुलांना हाताला काम मिळणार. आणि त्याचबरोबर मला सांगा, आता बलात्कार होतात की नाही आधीपेक्षा? आधी व्हायचे का महाराष्ट्रात बलात्कार? बदलापूरची घटना झाली की नाही? बघितली की नाही टीव्हीवर? अहो कशाला बारामती लोकसभा मतदारसंघात कधी छेड पण कोणी काढायचं नाही. आता सामूहिक बलात्कार बारामती लोकसभा मतदारसंघात झाला. कोणी केला हे दहा दिवस कळलं नाही. ती लेक नव्हती महाराष्ट्राची, पोलिसांची जबाबदारी नाही, त्या मंत्र्याची जबाबदारी नव्हती त्या मुलीची सुरक्षितता. मग आर आर पाटील मंत्री असताना बलात्कार व्हायचे नाहीत. याचा अर्थच हा की जेव्हा चांगला मंत्री त्या जागेवर बसेल, आपले पोलीस ही चांगलं काम करतील. आपले सगळे पोलीस एकदम चांगले. त्या दोन महिला पोलीस मला दिसतायत तिकडे. माझा विश्वास आहे की त्या दोघींची भरती आर आर पाटलांच्याच काळात झाली आहे. कधी झाली ग तुमची दोघी? काय मला इथून दिसत नाही लांबचं. हो का? कुठल्या का कुठल्या वर्षी झाली भरती? दोन हजार दोन हजार दोन हजार दोन का दोन हजार चौदा? दोन हजार चौदा दोन हजार चौदा मध्ये कुठल्या महिन्यात? आठ.
दोन हजार चौदा साली या राज्याचे गृहमंत्री कैलासवासी आर आर पाटील होते. जोरदार टाळ्या वाजवा आमच्या या दोन पोलिसांसाठी, ज्या दोघींना मेरिटवर ती भरती झालेली आहे, त्यांची पारदर्शक भरती. दोन हजार चौदाला होते आर आर आबा, मला माहिती आहे ना, मला चांगलं आठवतंय. कारण ह्या सगळ्या काळामध्ये दोन हजार चौदा मध्ये आपलं सरकार ऑक्टोबरमध्ये गेलं, दोन हजार चौदा मध्ये केंद्रातलं गेलं आणि ऑक्टोबरमध्ये राज्यात गेलं. त्याच्यानंतर आर आर पाटील आजारी पडले आणि त्याच्यानंतर आर आर पाटील गेले. त्यामुळे मला ते सगळं आठवतंय. आणि या सगळ्या ज्या मुली आहेत ना, या सगळ्या चांगल्या आहेत, या सुसंस्कृत पोलीस आहेत. प्रॉब्लेम पोलिसांचा नाहीये, प्रॉब्लेम त्या मंत्र्याचा आहे. तो मंत्री कामं करत नाही म्हणून आमच्या बिचाऱ्या पोलिसांची बदनामी होते. तर कारण असं की मंत्री घरं आणि पक्ष फोडण्यात इतके व्यस्त आहेत की त्यांना राज्य चालवायलाच वेळ नाही. आमचं घर फोडलं, पक्ष फोडला, पण आम्ही घाबरलो नाही. सगळे पत्रकार आहेत का इथे? पत्रकार आले होते, आदरणीय पवार साहेबांना विचारलं, ओ तुमचा पक्ष नेला, चिन्ह गेलं, आता तुमच्या पक्षाचं काय होणार? तुमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कोण? तर आदरणीय पवार साहेबांनी हात वरती करून सांगितलं, शरद पवार लढणार या राज्यासाठी. आणि आज पवार साहेब लढतायत. आणि महाराष्ट्राची मायबाप जनता बघा किती, दहा खासदार लढलो, आठ निवडून आले. त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस खासदार महाराष्ट्रात लढले, एकतीस खासदार महाविकास आघाडीचे निवडून आले. उद्धवजींचा पक्ष फोडला, पवार साहेबांचा पक्ष फोडला, पन्नास खोके घेतले, हे सगळं केलं, तरी ही मायबाप ती पन्नास खोके घेणारी झाली. पण या राज्याची सगळ्यात मोठी ताकद अशी आहे की या राज्यातला सर्वसामान्य मायबाप जनता ही इमानदार आहे, म्हणून आमच्यासारखे लोक निवडून आले. तुम्ही इमानदार आहात, ही ताकद तुमची आहे, ही ताकद आमची नाही. महिलांना नाही. हेच आहे विनायक भाऊ, आमच्या महिला किती साध्या आहेत बघा, त्यांना खोक्याचा अर्थ पण माहिती नाही. खरंच साध्या आहात, पांडुरंगा अशाच लोकांना ठेव चांगलं. खरंच तुमचं मी कौतुक करते की तुम्हाला ह्याचा अर्थ माहिती नाही. खोके, एक खोका म्हणजे एक कोटी रुपये. तुम्ही बघताय पन्नास खोके म्हणजे पन्नास कोटी रुपये एका आमदाराला दिले आणि उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला. दोन हजार कोटी रुपये देऊन यांनी आपलं सरकार पाडलं, जे तुमच्या आशाताई सोयाबीनला पैसे देत होते. आमच्या आशाताई किती साध्या आहेत बघा, त्यांना काय माहिती दोनशे कोटी, शून्य किती दोन हजार कोटीत आशाताई.
दोनशे कोटीमध्ये किती शून्य? काहीच माहिती नाही म्हणतायत आमच्या आशाताई. त्यांना नाही माहिती, त्यांना एवढंच माहिती, बाबा कष्ट करा, आमच्या सोयाबीनला सहा सात हजार रुपये द्या. सहा हजारात किती शून्य ते त्यांना माहिती, तीन. सहा हजार मध्ये तीन शून्य एवढ्या आमच्या आशाताईला माहिती. त्यांना विचारलं कोटीमध्ये किती शून्य, आशाताई म्हणतात मला नाही माहिती. काय संबंधच नाही त्यांचा, कारण पन्नास खोके घेऊन आशाताईंनी कधी काम केलं नाही. आशाताईंनी कष्टांनी स्वतःचं विश्व उभं केलं, स्वतःच्या स्वाभिमानाने जगतात, म्हणून त्यांना इडा पिडा काय नाही, त्याच्यामुळे त्यांना कुणाची भीती नाही. त्यामुळे आपल्याला आज एक अतिशय, ताई तुम्ही किती, तुमचं नाव काय? ज्योती. ज्योती ताई किती प्रेमाने विनायक भाऊ पाटलांबद्दल बोलल्या की आमचे साहेब खोकेवाले नाही, एकदम साधे आहेत. अशा साध्या माणसासाठी जोरदार टाळ्या वाजवा. हा हे परिवर्तन आपल्याला राज्यात घड. अहो इमानदार लोकांची गरज आहे. मला का भीती वाटत नाही लढायला कुणाशी? मला भांडायलाच यायचं नाही. आता रोज भांडते, नवरा म्हणतो बाहेर जाऊन भांडायचं, घरात नाही, तिकडे सगळं घराच्या बाहेर, इथे नाही घरात भांडत बसायचं. पण मला सांगा की जर तुमचा घर फोडलं असतं, तुमचं चिन्ह, तुमचं काम ताई सगळं घेऊन गेलं असतं, तर तुम्ही माझ्यासारख्या लढला नसता. अहो जेव्हा आपल्या कुटुंबावर घात होतो ना, तेव्हा पहिल्यांदा कोणी काही बोललं ना की डोळ्यात टचकन पाणी येतं. पण जेव्हा घरावर अन्याय होतो तेव्हा तीच रडणारी महिला कंबर कसून लढाई करू शकते. ह्याच रणरागिणी तुम्ही आहात आणि तेच मी आशाताई आणि ज्योतिताईंबद्दल बोलते. त्यांच्याकडे जास्त आहे, वाटू दे, आणलं तर घ्या, घ्यायला काही माझा विरोध नाही. घ्या म्हणजे मी मसाला वगैरे म्हणते, कोणी चुकीचा अर्थ काढू नका. त्यांनी आले तर स्वागत करा, त्यांनी दिलं तर घ्या. ऐकायचं जनाचं, करायचं की जो माणूस त्याच्या नेत्याचा झाला नाही तो तुमचा कधीच होणार नाही. एकदा धोका दिलाय परत धोका दिला. आपला आपला असे लोकप्रतिनिधी नको आणि खोके बोके तर बिलकुलच नको. खोका वगैरे आपल्याकडे काय काम नाही. आपल्याला एक पारदर्शक काम करणारा, इमानदार असणारा, तुमच्या आणि माझ्या सुखदुःखातला लोकप्रतिनिधी पाहिजे. म्हणून मी आज विनायक दादांसाठी मतं मागायला तुमच्याकडे आले. त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस.
कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. वा, मस्त.